आणि बातमीपत्रात नजर टाकूया आजच्या काही महत्त्वाच्या बातम्यांवर.
लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले यांना जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. परिसरातील नागरिक त्यांच्यावर हार फुलांचा वर्षाव करीत आहेत. मतदात्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह सांगतोय की यंदा नागरिकांनी काँग्रेसची कास धरली आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार नाना पटोले यांनी व्यक्त केली.
बघताय की रस्त्यावर जनता उतरायला लागलेली आहे. गडकरीच्या आर्थिक जो अत्याचार नागपूरकरांवर केलेला आहे, नागपूरच्या विकासाच्या नावाने स्वतःचा विकास केलेला आहे, या शहराच्या लोकांना आर्थिक कमजोर केलं. जे 120 लाख तरुणांना नोकऱ्या देऊ असं 2014 मध्ये जाहीर केलं. ज्या लोकांना रोजगार होते तेही रोजगार काढण्याचं पाप गडकरींनी या ठिकाणी केलेलं आहे. गरिबांना 15 लाख रुपये देण्याचं काळा धन वापस आणण्याचं जे खोटं आश्वासन दिलं, त्यामुळे गरीब, युवा, आदिवासी, मुस्लिम, दलित, ओबीसी, भटके विमुक्त सब लोक आता या मूठभर सत्ता पिपासूंच्या विरोधात हा सैलाब आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मी सुरुवातीला सांगितले की जनतेचा आशीर्वाद हा सर्वश्रेष्ठ असतो आणि तो जनतेचा आशीर्वाद मला प्राप्त होत आहे.
सर, जे बहुजन समाजाच्या ज्या पार्टीज निघालेल्या आहेत सर, ते कुठेतरी मतांचं विभाजन करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना काय अपील कराल सर तुम्ही?
आपण पाहिलं की इथं आपण मुस्लिम एरियामध्ये आहोत आणि संपूर्ण मुस्लिम समाज मतविभाजन त्यांना पाहिजे नाही. मायावतींच्या शेड्यूल कास्ट समाजाचं विभाजन करायला जो बीजेपीचा जो ग्रुप आहे त्याचाही शेड्यूल कास्टच्या लोकांनी समज घेतलेली आहे. आणि भारतीय संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात लोक या सत्ता पक्षाच्या विरोधात आलेली आपल्याला हे चित्र पाहायला मिळतं.